जय भीम. आज आपण भाजणार आहे गव्हाच्या उंबया. हे बघा, तुम्ही खाल्ल्यात का ह्या गव्हाच्या उंबया? तर या उंबया भाजायसाठी आपण घेतलेल्या आहे बारीक काड्या. तुम्ही तिकडे गावाकडे तुराट्यावर भाजताय, माझ्याकडे काही संत्र्याच्या बारीक काड्या होत्या, त्या मी घेतलेल्या आहे घमेल्यामध्ये. आता आपण या घमेल्यामध्ये इस्तो पेटवून घेतलेला आहे, हे बघा, आणि त्यावर भाजायच्या आपल्याला आपल्या गव्हाच्या उंबया. खूप टेस्टी लागतात ह्या, आम्ही आवडीने खातो, मला खूप आवडतात. तुम्हाला आवडतात का? तर मग या भाजायला. हे बघा, या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत ह्या सगळ्या उंबया.
हे बघा, हे भाजल्या गेलेले आहे, हे भाजल्या गेलेले आहे, आपण बाजूला काढून ठेवत आहे, जळायला जास्त जळायला नको म्हणून, ओलसा होऊ द्यायचा नाही एकदम. जे काही तुम्ही म्हणत असाल ते बाहेर काढणार आहे आता सुपामध्ये पाकडून.
हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला एका कपड्यामध्ये ह्या उंबया घेऊन या पद्धतीने घासायचं आहे, म्हणजे त्यातले गहू गहू बाहेर निघेल आणि कचरा कचरा साईडने निघेल. आणि आता हा सगळा कचरा आपण पाकडून घेतलेला आहे. हे बघा, आपल्या गव्हातील हुरडा ह्या पद्धतीने बाहेर निघेल. हा बघा, हा हुरडा आहे आणि आता याला मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवेल. हा बघा, किती छान हुरडा निघालेला आहे. बघा, वला वला गहू असतो, हे बघा, तुटून जातो आणि नरम असतो, खायला खूप टेस्टी लागतं.